नमस्कार मैत्रिणींनो, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला हे जे व्हाईट कलरचे मोती आहे याचं वर्क कसं करायचं हे शिकवणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, हे टिकली वापरून अजून वेगळी डिझाईन बघा. आता आपल्याला जर ब्लाऊजला बाहीला डिझाईन करायची असेल तर आपण टिकली लावून कशा प्रकारे डिझाईन बनवायचं आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर खूपच आणि टिकलीची जी डिझाईन आहे ना ती खूप सुंदर दिसते. बघा, खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण ही टिकली लावू शकतो. तर आज मी तुम्हाला इथे ह्या दोन बघा, आता हे मोती जसे आपण हे लावलेले आहेत ना तसेच लावायचे आहे, तरी देखील मी थोडक्यामध्ये तुम्हाला हे लावून दाखवते आणि त्याच नंतर मी याचं वेगळं डिझाईन दाखवणार आहे तुम्हाला. तर खूप सुंदर असं हे डिझाईन दिसतं, तर त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जे कुणी नवीन असेल किंवा जुनेही सबस्क्रायबर असतील तर शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे टिकली वापरून तुम्हाला डिझाईन कसं बनवायचं आहे ते कळेल. तर बघा, बोलता बोलता आज आपल्या क्लासला 18 दिवस पूर्ण झालेले आहेत. ठीक आहे, तर 18 दिवसामध्ये आपण बरंच काय काय शिकलेलं आहोत. तर हँडवर्क आपलं कंप्लीट झालेलं आहे आणि त्यानंतर आपण अरिवर्क घेतलेलं होतं. ठीक आहे, तर अरिवर्कमध्ये देखील बघा आपलं सगळं जे आहे ना, सगळे जे बीड्स वगैरे होते ते शिकून झालेले आहेत. आता थोडे फार राहिलेले आहे, तर तेही आपण आता शिकणारच आहोत. तर बघा, मिरर वर्क राहिलेलं आहे आपलं आणि त्यानंतर जरदोशी राहिलेलं आहे आणि बघा गहूमणी आणि राईजमणी हे राहिलेलं आहे. आपलं जे जरदोशी आहे ना तर त्याचं मी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याचं वर्क दाखवणार आहे, कशा प्रकारे जरदोशीचं वर्क करायचं आहे. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला टिकली वापरून डिझाईन कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि हे आपले जे व्हाईट मोती आहे ते कसे लावायचे आहे ते दाखवणार आहे. तर जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच समोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तर तो व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो जास्त शोधावा लागणार नाही. आणि त्याचबरोबर आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, महत्त्वाचा वाटत असेल, काही जरी त्याच्यातून थोडी फार जरी महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर आपण अरिवर्कमध्ये या अगोदर काय बघितलेलं आहे ते आपण बघूयात. ठीक आहे, तर बघा या अगोदर आपण चेन स्टिच बघितलेली आहे आणि मोती कसे लावायचे हे बघितलेले आहे, शुगर बीट्स कसे लावायचे हे बघितलेलं आहे. त्यानंतर बघा मी तुम्हाला इथे झिगझॅग दाखवलेली आहे. तर झिगझॅग ही चेन स्टिच आहे ना, याच्यामध्ये अजून एक प्रकार आहे, तुम्हाला जर हवं असेल तर मी तोही प्रकार दाखवेन. कारण बघा आता हे प्रकार बघता बघताच आपले क्लास चाललेले आहे आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट अशा येतात की आम्हाला आता पुढचं, आता आपलं एक एक आपलं बेसिक चालू आहे तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवत आहे, परंतु जे आपलं ॲडव्हान्समधलं आहे ते ॲडव्हान्समध्ये शिकवण, जे आपलं बेसिकमध्ये आहे ते बेसिकमध्ये शिकवण.
परंतु खूप अशा कमेंट येतात की आम्हाला हे शिकवा, आम्हाला ते शिकवा. मी तुम्हाला सर्व शिकवणार आहे, परंतु आपलं स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. ठीक आहे, तर आपण स्टेप बाय स्टेप जाऊन आपण सगळं काही शिकणार आहोत. तर बघा इथे मी झिगझॅग चेन स्टिच शिकवलेली आहे. तर याच्यात अजून एक प्रकार आहे, तो मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये तोही सांगणार आहे. त्यानंतर double chain stitch, sugar beads आणि इथे कट पाईप आणि हे बघा इथे टिकली वर्क. त्यानंतर बघा आपला जर आपल्याला जरी थ्रेड मिळाला नसेल तर इथे मी तुम्हाला बघा आपला जो टेलरिंगचा जो धागा असतो त्याने कसे लावायचे आहे हे मोती, तर हे मी तुम्हाला याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तोही नक्की बघा म्हणजे कशा प्रकारे लावायचे आहे आणि त्याचबरोबर त्यांनी चेन स्टिच कशी बनवायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. परंतु चेन स्टिच आपण बनवत नाही, फक्त आपण बीड्स वगैरे लावण्यासाठीच तो धागा वापरतो. ठीक आहे, चेन स्टिच जर बनवायची असेल तर आपल्याला जरी थ्रेडच हवा असतो. ठीक आहे, तर चला मग आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे बघा हा जरी थ्रेड घेतलेला आहे आणि इथे सगळ्यात अगोदर बघा आपण नेहमीप्रमाणे जशी गाठ मारतो तशी इथे गाठ देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे, आणि गाठ देताना जाड गाठ द्यायची आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये ही गाठ दाखवते का तर बघा आपण एक गाठ दिली तर ती निसटते, त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये कशी गाठ द्यायची हे शिकवते. त्यानंतर आपलं वर्क झाल्यानंतरही कशी गाठ द्यायची आहे ते देखील मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटीला सांगत राहते. ठीक आहे, तर बघा गाठ देऊन झालेली आहे. अशा प्रकारे जाड गाठ द्यायची आहे आणि आपला ब्लाऊज पीस कसा आहे त्यानुसारही ही गाठ आपल्याला घ्यायची आहे. आपला ब्लाऊज पीस जर थोडासा झुळझुळा असेल तर आपल्याला ही जी गाठ आहे ती थोडीशी जास्त जाड द्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी गाठ देऊन घेतली आणि हे बघा या दोन बोटामध्ये आपल्याला ही गाठ पकडायची आहे. अशा प्रकारे हा धागा गुंडाळून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे ह्या दोन बोटामध्ये धागा आणि गाठ दोन्हीही पकडलेला आहे. आणि आता आपल्याला हे दोन्हीही खालच्या बाजूने जाऊ द्यायचं आहे रिंगच्या खाली. ठीक आहे, तर चला मग, तर हे बघा अशा प्रकारे आता इथून मी सुरुवात करते. हे बघा अशा प्रकारे वरती काढून घेतला धागा. ठीक आहे, तर जास्त काही अवघड नाही आहे, हे खूप सोपं आहे. आपण हे जे बीड्स लावलेले आहेत तसंच आहे, तरी देखील मी तुम्हाला एकदा आपलं काहीही राहू नये यासाठी मी हे तुम्हाला परत एकदा दाखवते. ठीक आहे, तर सेम तीच पद्धत आहे. तर आता इथे व्हाईट कपडा आहे त्यामुळे दिसेल की नाही हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, बघूया आपण. परंतु सेम आहे, जे आपण हे गोल्डन कलरचे जे मोती लावलेले आहेत ना तसेच आपल्याला हे देखील मोती लावून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे अडकवायची सुई आणि सेम तीच पद्धत आपल्याला वापरायची आहे, काहीही वेगळं नाही इथे. हे बघा अशा प्रकारे बघा. आणि सुरुवातीला एक एक लावून बघा, एक एक लावून प्रॅक्टिस करा, त्यानंतर दोन दोन लावा. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला. आणि इथे बघा आता जरी थ्रेड जो आहे ना याच्यामध्ये सिल्वर कलर देखील मिळतो, तर तुम्ही तोही वापरू शकता. तुम्हाला जर वापरायचा असेल ब्लाऊजच्या हिशोबाने तर वापरू शकता. तर हे बघा इथे मी एक मोती घातला. तर सुरुवातीला तुम्ही जेव्हा शिकत आहात ना तर एक एकच मोती घालून अगोदर प्रॅक्टिस करा भरपूर आणि त्यानंतर दोन दोन मोती घालून प्रॅक्टिस करा. तर हे बघा मी सुरुवातीला दोन मोती घातले, त्यानंतर एक एकच मोती घातलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे वर्क कंप्लीट करून घ्यायचं आहे आणि सोपी पद्धत आहे. या अगोदरही आपण बऱ्याचदा हे जे हे बघा कट्स पाईप, मोती, टिकली वर्क हे आपण ज्या प्रकारे बघितलेलं आहे तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे, काहीही वेगळं नाही. ठीक आहे. तर मी फक्त इथे काय आज एक एक लावून घेतलेला आहे मोती. तर दोन दोनही लावायचे आहे आपल्याला, एक एकही लावायचा आहे आपल्याला, दोन्हीही प्रॅक्टिस करायची आहे आणि प्रॅक्टिस फुल करायची आहे, म्हणजे तुम्हाला हे जमेल. तर एखादा मणी जरा थोडासा त्रास देतो एखाद्या वेळेस. आपण जर प्रॅक्टिस केली ना तर आपल्याला सर्व काही सोपं होऊन जातं. जर आपण प्रॅक्टिस केली नाही, मी शिकवते आणि तुम्ही जर प्रॅक्टिस केली नाही तर तुम्हाला याच्यातलं काही येणार नाही. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहत राहाल आणि तुम्हाला हे वर्क जमणार नाही. त्यामुळे व्हिडिओ बघा, फुल बघा आणि प्रॅक्टिसही भरपूर करा. प्रॅक्टिस केल्याने काय होतं, आपला हात जो आहे ना तो साफ होतो आणि तेवढं आपल्या हाताला जेवढं आपण प्रॅक्टिस करू तेवढं आपल्याला आपल्या हाताला फिनिशिंग छान येतं. सुरुवातीला बघा एक ब्लाऊज खराब होईल, एक ब्लाऊज आपला सुरुवातीचा खराब होईल, परंतु सेकंड ब्लाऊज जो आहे तो आपल्याला नक्की जमेल. त्यामुळे मी तुम्हाला अगोदर काय सांगितलेलं आहे, अशा प्रकारे आपला साधा कॉटनचा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण हे शिकून होईल आपलं सगळं, जेव्हा मी तुम्हाला डिझाईन बनवायला सांगेल तर तेव्हा तुम्ही साधा ब्लाऊज पीस मिळतो कॉटनचा बघा, तर तो साधारणतः 100 पर्यंत मिळत असेल, 100-150 पर्यंत, तर तो आणायचा आहे आणि त्याच्यावर बनवायचा आहे. अगोदर सुरुवातीला जेव्हा तुम्ही ब्लाऊज पीस घेताल ब्लाऊज बनवण्यासाठी तर तेव्हा तो ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तर आहे साडीवरचा लगेच ब्लाऊज पीस घेऊ नका तुम्ही, कारण बघा सुरुवातीचा ब्लाऊज जो आहे तो खराब होत नाही. आपलं जर फिनिशिंग चांगलं असेल, आपण जर भरपूर प्रॅक्टिस केलेली असेल तर खराब होत नाही, परंतु सुरुवातीचा ब्लाऊज आहे त्यामुळे साधा ब्लाऊज पीस घ्या, साडीवरचा ब्लाऊज पीस घेऊ नका, किंवा मग साधी जर साडी असेल तर साध्या साडीवरचा घेऊ शकता. ब्लाऊज पीस जर चांगला असेल, आपल्याला वर्क करता येईल अशा प्रकारे जर असेल तर नक्कीच घेऊ शकता. तर बघा इथे मी हे व्हाईट कलरचे मोती लावून झालेले आहेत आणि हे बघा अशा प्रकारे आता इथे पॅक करून आपल्याला इथे गाठ द्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे मी इथे गाठ देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे टिकली वर्क. बघा इथे मोती लावून झालेले आहेत आणि हे बघा अशा प्रकारे किती सुंदर असे एक एक मोती, सुरुवातीला मी इथे 2 मोती घातले, त्यानंतर एक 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 मोती घातलाय, तरी ही बघा किती सुंदर असं इथे फिनिशिंग आलेलं आहे आणि अगदी जवळजवळ असे आलेले आहे, अजिबात कुठेही जागा शिल्लक नाही. बघा सुंदर असे, आणि मध्ये जो गोल्डन कलरचा धागा दिसत आहे ना त्याने अजून सुंदर हे दिसत आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे व्हाईट कलरचे मोती लावून घेतले. आता टिकली लावून कसं डिझाईन बनवायचं आहे ते मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. तर हे बघा इथे अशा प्रकारे मी या टिकल्या घेतल्यात आणि हे बघा इथून आपण अशा प्रकारे धागा काढून घेतलाय. हे बघा अशा प्रकारे इथे धागा काढून घेतला आणि आता सुरुवातीला मी अगोदर टिकली घालून घेते. हे बघा अशा प्रकारे इथे टिकली घालून घेतली. काही नाही, सोपी आहे ही डिझाईन. हे बघा अशा प्रकारे टिकली घालून घेतली आणि थोडेसे चैन घालायचे आपल्याला. बघा तर 2 4 चेन घातल्या मी आणि त्यानंतर परत एक टिकली घेतली, ठीक आहे. हे बघा जसं आपण ह्या टिकल्या लावल्या ना तसेच लावायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि परत आपण इथे किती चेन घेतल्या, 3 4 घेतल्या, तसे आपल्याला परत इकडे पण 4 घ्यायचे आहे. जेवढे आपण म्हणजे आपलं जे अंतर आहे ना ते समान राहील, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे परत आपण एक टिकली घेतली आणि परत त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा आणि परत आपल्याला जेवढ्या आपण इकडे समोर घेतलेल्या आहे चेन तेवढ्याच इकडे पण चेन टाकून घ्यायचे आहे आपल्याला, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे परत एक टिकली घेतली आणि हे बघा इथे घालून घेते. तर बघा सुंदर असं आपण जेव्हा बाहीला ह्या उभ्या लाईन बनवू ना तेव्हा खूप सुंदर असं हे डिझाईन दिसतं. तर हे नक्की ट्राय करा, जेव्हा तुम्ही ब्लाऊज घेताल ना तेव्हा याचं वेगवेगळ्या प्रकारचं डिझाईन नक्की ट्राय करा. तो अशा प्रकारे इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे.
तर हे बघा, हे बघा अशा प्रकारे इथे टिकली लावून झालेली आहे, बघू शकता खूप सुंदर असं हे दिसतं. ठीक आहे, हे बघा खूप सुंदर असं हे वर्क जेव्हा आपण करतो ना पूर्ण तर खूप असं सुंदर हे दिसतं. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या टिकल्याही लावू शकता. ठीक आहे, त्याचनंतर टिकल्या लावून झाल्यावर हे बघा हे मोती आहे ना, हे देखील तुम्ही अशाच प्रकारे लावू शकता ब्लाऊजला. आणि मी हे टिकलीचे जास्त ब्लाऊज बनवले नाही, परंतु ह्या मोत्याचे आहे ना मोती, त्याचे बरेच असे ब्लाऊज बनवलेले आहे ह्या डिझाईनचे. तर व्हिडिओ जास्त काही मोठा झालेला नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे गोल्डन कलरचे मोतीही लावून दाखवते कशा प्रकारे लावायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला अगोदर मोती घालून घ्यायचा. ठीक आहे, तर बाहीच्या हिशोबाने बघायचं आहे. बघा आता आपण बाही ज्या बाजूला जोड देतो, ठीक आहे, त्या बाजूला अगोदर मोती लावायचा नाही, अगोदर चेन स्टिच घालून घ्यायच्या, नंतर थोडंसं पुढे आलो का मग मोती घालायचा आहे. जर आपण सुरुवातीला जर हा मोती लावला तर तो शिलाईमध्ये जाण्याची शक्यता असते. ठीक आहे, एवढ्या ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना, टिपच्या आहेत, त्या लक्षात ठेवायच्या आहे. तर बघा मी इथे मोती लावून घेतला, इथे मी तुम्हाला सांगत आहे त्याच्यामुळे मी इथे अगोदर सुरुवातीला मोती लावलेला आहे. ठीक आहे, तर हे बघा आता चेन टाकून घ्यायची आहे, आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती अंतर घ्यायचं आहे त्यानुसार इथे चेन टाकायचे आहे. जसं की आपण बघा हे जे वर्क केलेलं आहे ना अगोदर तसंच करायचं आहे. ठीक आहे, सेम, काहीच वेगळं नाही. तर एक वर्क आलं की इथे सगळं येऊन जातं. तर हे बघा अशा प्रकारे आणि चेन टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं बघा आता इथे अजून बरंचसं वर्क राहिलेलं आहे. तर मी हे वर्क दाखवते अगोदर तुम्हाला आणि मग यानंतर आपण आहे ना नथ बनवायला घेऊयात. आता आपलं नथ बनवण्यापुरतं तरी आपलं वर्क झालेलं आहे शिकून. तर सर्वांनी खूप प्रॅक्टिस करा आणि आपल्याला नथ घ्यायची आहे. नथ घेतल्यावरती म्हणजे नथ करण्यासाठी आपली भरपूर प्रॅक्टिस पाहिजे, तर भरपूर अशी प्रॅक्टिस करा आणि नथ नक्की तुम्ही सर्वजणी बनवून बघा. म्हणजे नथ बनवली की तुम्हाला काहीही बनवता येईल, कुठलंही डिझाईन तुम्ही बनवू शकाल. ठीक आहे, त्यामुळे नथ नक्की बनवा. आणि नथ बनवण्यासाठी फक्त इथे आपलं आता सगळं शिकून झालेलं आहे, फक्त आपली जी स्टोन चेन आहे ती शिकायची बाकी आहे. तर ती कशी लावायची आहे ते आपण लवकरच बघणार आहोत. लवकरच बघणार आहोत म्हणजे मी तुम्हाला नथ ज्या व्हिडिओमध्ये शिकवेल ना त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती स्टोन चेन कशी लावायची आहे ना ते पण तेव्हाच शिकवणार आहे. ठीक आहे, तर नथीचेही खूप प्रकार आहे. तर अशा प्रकारे मी इथे हे जे बीट्स आहे हे लावून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे इथे आता आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे.
ठीक आहे. तर अशाच प्रकारे आता तुम्ही शुगर बीट्सही लावू शकता, कट पाईप लावू शकता. ठीक आहे, जे काय बीट्स असेल अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. तर बघा, मी तुम्हाला आज इथे व्हाईट कलरचे मोती कसे लावायचे आहे ते शिकवलेलं आहे. त्यानंतर टिकलीचं हे डिझाईन शिकवलेलं आहे आणि हे मोतीही कसे लावायचे आहे डिझाईनमध्ये, म्हणजे आपण बघा आता ह्या उभ्या लाईनमध्ये ही डिझाईन बनवू शकतो. मी अजूनही तुम्हाला बाहीला अशा उभ्या लाईनमध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारे कसं डिझाईन बनवू शकतो याचं अजून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे अजून वेगवेगळ्या प्रकारे. तर अशाच उभ्या लाईनमध्ये कसं बनवायचं आहे ते सांगणार आहे. तर हे तुम्हाला नक्की समजलं असेल, हे शिकवलेलं जे आहे हे नक्की समजलं असेल. समजलं जर असेल आणि हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे बरंचसं काही समजावून सांगितलेलं आहे. तर चला मग परत भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.